नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तुम्ही आलेलो मित्रांनो, बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात नजर जाईपर्यंत, नजर तुमची जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत अशा मोठ्या प्रमाणात हा बाजार भरतो मित्रांनो. हळीचा तालुका बघू शकता मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील बाजार आहे हाळी हळगुंडी. खूप मोठ्या प्रमाणात पूर्णतः कामाच्या तसेच मारण्याच्या खात्रीच्या बैलजोड्या या व्हिडिओच्या या बाजारात मिळून जाते मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये या जोड्या या बाजारात असतात मित्रांनो, बघून घ्या. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. गोरे तसंच दाताला झालेल्या पर्यंतच्या बैलजोड्या या बाजारात येतात मित्रांनो, मिळतात तुम्हाला. तर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बैलांचे बाजारभाव कळवतो मित्रांनो. आजचा हे व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या बाजारात जोड्याला आलेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता आज एका वर्षानंतर, पूर्ण एका वर्षानंतर तर आज आपण हळीचा व्हिडिओ शूट करतो मित्रांनो. तर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. औसा तालुका का? हे पूर्ण आपली दावण आहे. बरं बरं. हे कशी जाऊ दाताला याला? हे कशी डवळे दाताला?
तास आहे.
सहा आहेत का? कामाला की माझी सगळे ओके, मारण्याची गिरण्याची पूर्ण खात्री, काय बट्टा नाही ना काय?
फुल गॅरंटी. हां, लय गरीब आहे, काहीच बट्टा नाही.
हे कसे बाय दाताला?
ही बी गरीब आहे.
हे दाताला कसे ते?
ही बी सास आहे.
सहा सहा पक्केच सहा सहा.
पक्के सास.
हिची काय म्हणले बाय किंमत?
यांचे 2.5 लाख.
2.5 लाख का? कशी हाना कामाला खात्री देऊ.
का मला खात्री.
हे याची काय म्हणाले?
यांचे 81.
81. दाताला सहा सहा आहेत.
सास आहे.
हे सिंगल आहे का?
हा, हे सिंगल आहे.
याची काय म्हणले बाय?
यांचे 85.
85,000. दाताला कसं आहे?
हे 10 आहे.
सहा दात आहे. कामाच्या मारण्याच्या खात्रीचे पूर्ण आपल्या पैसे कामाच्या मारण्याच्या खात्रीच्या जोड्या राहतात.
पूर्ण खात्री.
तर हे कसे आहेत बाय?
हे बी सास आहे.
हे बी सहा सहा, पूर्ण सहा सहा आहेत का आपल्यापाशी?
हा, सास आहे.
बरं, तीन जोड्या आणि एक सिंगल.
हां, तीन जोडी सिंगल.
आणि याची काय म्हणाले बाय?
यांचे 2.10.
2.10. हे कसे जातं? सहा सहा.
सास आहे.
कामाला की मला मारणे बाई माणसानं कशाने धरू द्या, मारण्याची खात्री देऊ.
हां, कोणी धरू द्या, मारायची खात्री.
तर बघू शकता मित्रांनो, या औषधाची दावण आहे, तीन जोड्या आणि सिंगल बैल मित्रांनो. एक ढवळ्या बांड्या कलरमध्ये, एक काळ्यामध्ये आणि एक काळ्या बांड्या कलरमध्ये आणि एक सिंगल आहे लाल कलरमध्ये मित्रांनो. उठव ना बायाला, बसू द्यायचे का? बरं. आपला नाव नंबर काय आहे बाया?
अपना नाव आफताब औसा कुरेशी.
हां, Mobile number?
व्यापारी. Mobile number 7058 0808 92.
7058 0808 92. ठीक, व्यवहारात आलो होईन बाया कमी रमी.
होतात.
ठीक. तर मित्रांनो बघू शकता यांच्या अशा प्रकारच्या शेतकरी राजा बैल बाजार.
शेतकरी राजा बिल्ला.
हां, तर बघू शकता मित्रांनो अशा यांच्या तीन जोड्या आणि एक सिंगल बैल मित्रांनो, व्यापारी औषाचे. बघून घ्या, हळी बाजार त्यांच्या अशा प्रकारचे दावण आहे मित्रांनो. घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करा मित्रांनो, व्यवहारात आल्या कमी रमी होऊन जाईल.
हो, आ गया.
हा, चार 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 जाती का?
काय विचारायचं?
बरं, कुठलेच बाय?
रेणापूर.
रेणापूरचे का? रेणापूर तालुका ते का? हे बी आपलंच आहे का सिंगल?
ही बी 6 लाख.
हे दाताला कसं आहे? सर तर 1.90 दाताला 6 आहे का बाय?
4-4.
4-4. तर बघा मित्रांनो, 4-4 दाताला किमतीला 1.90 सांगायलेत. कपाळाला भाशिंग मित्रांनो बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे लाल कंधारमध्ये बघू शकता, एकदम मोठ्या मापाचा आहे. हे तीन आहेत का आपले?
हां, ती बी आहेत.
ते ढवळे काय ना अलीकडे. हे कसे आहेत बाय दाताला?
ती 6 आहे.
6 आहेत का? बरं बरं. याची काय म्हणाल बाय?
त्यांचे 170.
1.70 का? पूर्ण खात्रीशीर राहतात आपल्या पैसे.
खात्री.
तर बघू शकता मित्रांनो, यांचे 5 बैल आहेत, 2 जोड्या आणि एक सिंगलमध्ये आहे. तर भाई आपला गाव, नाव, नंबर एकदा सांगा.
गाव रेणापूर, नाव सय्यद हाजी अली.
हां, मोबाईल नंबर?
Mobile number 8329729580.
व्यापारी आपण.
हां.
तर बघू शकता मित्रांनो, यांचे 2 जोड आणि एक सिंगल आहे, एक लाल कंधारमध्ये, एक काळ्या बांड्यामध्ये सिंगल आहे आणि काळ्या बांड्यामध्ये एक जोड आहे मित्रांनो. पूर्णतः खात्री दिली जाईल, घ्यायचं असेल नक्की कॉल करा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीच्या बाजारात जोड आहे जरा. आपली का होई जोड? आपली कुठली आहे?
पुणे परगा.
हा, कुणी परगाची का?
पुणे परगा.
कशी दाताला?
4-4.
4-4 आहेत ना. तर बघा मित्रांनो, जांभळ्या ढवळ्या कलरमध्ये 4-4 दाताला आहे जोड. हे एकच आहे आपला, एकच जोड आहे आपला. हे बी सिंग, हे बी जोड आपलाच आहे का? एकच आहे दाताला?
ते 4-4च.
4-4 आहेत का हे बी? बरं बरं. हे 2 जोड आहेत आपले.
जोडीचे 1.35.
1.35. तर बघा मित्रांनो, दाताला 4 दात, 4-4 दात आहेत. किमतीला 1,35,000 सांगायलेत मित्रांनो. पलीकडे देखील 4-4 दात आहेत. तुमचे आहेत बाई? नाही का? बघा मित्रांनो, हे देखील 4-4 आहेत आणि हे देखील 4-4 आहेत. पलीकडल्याचे 1,35,000 सांगायलेत. तर यांची काय अजून नाही कळाले मित्रांनो, कळून घेऊ, बघून घ्या. नावा नावाला गाव का? बरं बरं बरं. दाताला कसे झालेले का?
झाली.
झालेले का? कामाला कशाला वा?
कामाला कशी लावा?
खात्री देऊ. तर मित्रांनो बघू शकता, नावा नावल गावचे आहेत. दाताला आलेले आहेत मित्रांनो नेटके. कामाला कोणत्या लावून घ्या, कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटीचा तसेच मोठ्या मापाचा जोड आहे. व्यवहारात गिवहारात आल्यावर काय कमी रमी होईल मित्रांनो, बघून घ्या. एकदम मोठ्या मापाचा आहे, सारखा आहे, एक शिक्का आहे मित्रांनो. तुमचं नाव नंबर काय आहे?
नाव हनुमान प्रकाश मुलगीर, 9579541979.
एकच जोड आहे का आपला?
हा, एकच आहे.
तर बघून या मित्रांनो, ही एक काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. काय म्हणाल हो मामा हिचे?
31.
31. कसे दाताला याला?
दाताला 2-4.
2 दात 4 दात मध्ये. हे बी आपलेच आहेत का? नाही, एकच जोड आहे का आपलं हे? आपलं गाव कोणतं येतं बाबा? जाणवत का? कामाला की मला लावलेले आहे.
कामाला झुकून द्यायचे.
द्यायची माऱ्या पैशाची गॅरंटी राहील आपली.
हा, गॅरंटी
बरं, ठीक. आपला नाव नंबर काय आहे बाबा?
7517875224.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता यांची जोड ही 4 दात 2 दातमध्ये किमतीला 1,30,000 सांगायले. व्यवहारात आल्या काही कमी रे मिळून कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. काळ्या बांड्या कलरमध्ये चांगल्या क्वालिटीची जोड आहे. घ्यायचा असेल त्यांनी नक्की कॉल करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो कसला जोड आहे, काय दाती कसा आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो आपण. एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, बघून घ्या. कसे आहेत मामा मग दाताला हे?
दाताला आदत आहे.
आदत आहेत का? तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचे आहेत, आदतमध्ये वासरे आहेत, एक सारखे आहेत, एक शिक्का आहेत मित्रांनो. अंगाला गिंगाला बघून घ्या, एकदम एक क्वालिटी, नंबर एक क्वालिटीचे. आजच्या हळी बाजारात व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. अशा क्वालिटीच्या हळी बाजारात वासरे येतील आदतमधले. काय म्हणेल मामा यांचे?
हा, किंमत 1.75.
यांचे काय सांगायले? 1.75.
हा,
पूर्ण कामाला गिमाला लावून दिले जाईल मित्रांनो. हळी बाजारात तिथं कामाला लावून दिले जातात. किमतीला 1,75,000 सांगायले. आदतमधले वासरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. क्वालिटी गिलिटी कशी तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या. आपल्या किती जोड्या राहतात मामा आज?
4
4 आहेत का? बैल 4 आहेत का जोड्या 4 आहेत? जोड्या 4 आहेत का? ही बी आपलीच आहे का? भावाची का? बरं. तर बघून घ्या मित्रांनो, हे देखील काळ्या भांड्या कलरमध्ये कसले वासरे आहेत मित्रांनो, आदतमधले वासरे आहेत, बघून घ्या. क्वालिटी गिलिटी कशी आदतमध्ये का हो बाय?
आज आहे आज
आदत काय म्हणाले याची? हां,
31.
31. तर बघून घ्या मित्रांनो, एकदम गरम असे वासरे आहेत. किमतीला 1,30,000 सांगायला, बघून घ्या. किती आणले काय?
हा, जोडा 10 एक जोडी आहे.
किती आणल्यात जोड्या? 10 एक जोडी आहे का? बरं, तर बघून घ्या मित्रांनो, ही एक. ते तुमचे बंधू आहेत का पलीकडे? बरं बरं. तर बघून घ्या मित्रांनो, एकदम अतिशय फुल तयारीची जोडी, किमतीला खाली 1,30,000 सांगायले. आदतमध्ये वासरे बघून घ्या मित्रांनो, क्वालिटी गिलिटी कशी आहे, एकदम फुल तयारीची आहे. आपलं गाव कोणतं आहे तू?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत का? बरं बरं.
हा, पोलीसवाडी लोह्याला.
लोह्याला ह्याला राहतो. बरं बरं. आपला नाव नंबर काय आहे? नाव नंबर काय?
सतीश नागराव हाके.
हां, मोबाईल नंबर
हा, मोबाईल नंबर 9579443192.
बघून घ्या मित्रांनो. आदतमधले वासरे इथं तयारीला गिरीला बघून घ्या कशा प्रकारे येते कशा प्रकारे नाही.
आदत गोरी आहे, सामान लावून घ्या. 90 लाख.